तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच असू. पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. चाळीस बाकी आहेत फक्त सहाशे सबस्क्राईब व्हायला. पटापट करा आणि तुमचा प्रेम असाच ठेवा आणि लास्ट परत ब्लॉग बघा आणि लास्टला काय वाटते ब्लॉगला सांगा मला. सो बघत राहा ब्लॉग. आता आलो तो फोटो काढायला, आता चाललो ना मी घरी. चल डायरेक्ट घरी बघूया आता. घरा व्हिडिओ व्हिडिओ शूट करायचे आहे ते तुम्हाला दाखवू आम्ही शूट करताना. सो आमच्या सोबत राहा तुम्ही. चल रे, चालू कर गाडी. गाडी वडी स्टार्ट केली. आता बघूया ब्लॉग मध्ये काय होते. सो तुमच्यासाठी नवीन नवीन आणतोय कंटेंट. आणि गॉगल कशी वाटते? गॉगल आहे दोनशेची, साधा काम नाही. गॉगल कशी वाटते ती पण कमेंट मध्ये सांगा नक्कीच. चला मित्रांनो, डायरेक्ट घरी भेटू आपण. Love you all. मित्रांनो, आता आमचा बेत फिरलेला आहे. आता आम्ही धरणावर दबले एकदा. घरी काय जाऊ नाही, बघूया आता पाणी किती भरलाय. म्हणजे आम्हाला संडेला यायला, संडेला पण ब्लॉग येणार आपला आणि ह्यो ब्लॉग आपण उद्या टाकू. बघूया आज रातचे आणि दुपार ते आता वाजले पाच वाजलं. बघूया आता पाच वाजलं काय काय ब्लॉग मध्ये होते तो तुम्हाला सगळा दाखवू. तो बघत राहा. आता दाखवते तुम्हाला धरण. आता पहिला अगोदर दाखवतो धरण तो खाली होता, आता नॉर्मल भरलाय. तो भरला होता राहते माझ्या ब्लॉग बनवला. तर तुम्ही जॉईन व्हा पटापट. अं, बघूया. आणि इथं काहीतरी काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. सो मित्रांनो, बघू शकता काम चालू आहे काहीतरी. जेसीबी आहे, जेसीबी आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. चला वरती चल. डायरेक्ट नॉनस्टॉप दाखवतो तुम्हाला उद्या ब्लॉग मध्ये. खास दोस्त भावा नको त्याच्यात एकच तू माझा जिगरी यार. कशा टाकतो आज होतं नाही. रस्ता रस्ता है क्या है बडा नाम नहीं. तो बघूया ब्लॉग मध्ये काय होते पुढं, तर तुम्हाला दाखवू. एकच तू माझा जिगरी यार. आता आलो धरणा आपण. धरण भरलाय नॉर्मल. आता फुल भरलं होतं माझ्या चौथा ब्लॉग येणार आपला मस्तपैकी. सो पुढच्या ब्लॉग मध्ये तर लय मजा येईल. या पण ब्लॉगला मजा येईल, कारण की रातची तर आज धरण्याचे झोपाचा ना. आज झोपू आज निवास अंकल ना, सॉरी निवास अंकल कमजोर. आयुषला कटलो जाम आम्ही. भरलाय भरलाय बोबरी बोलते रे, समजून जा मित्रांनो तुम्ही. बघूया आता काय होते. फोटो काढायचा
हा, दोन चटकवायचं.
तरी मना वाटलेला याचा एकच फोटो काढला तिथं तो बोलला का नाही तीन फोटो काढ, तरी मना वाटला मित्र. चल गे पोज मार जा पटकन.
बस का झेंडू बाम.
झेंडू बाम. सो कडक व्ह्यू वाटते आज पण. पाच वाजून तरी वातावरण बघा तुम्ही, एक नंबर वाटते आपला. मार पोज चल फटाफट, टाइमपास नको. थांबा मित्रांनो, डायरेक्ट फोटो काढते. तर मित्रांनो आता घे वीस रुपयाचा खावाला घे बाबू. आम्हाला ते माहिती नाही, वीस रुपयाचा खावाला घे. कधी आहे मग हे असा करतात का आपली पोरं आहेत ना सगळी. चला मित्रांनो, म्हणजे तुला घे दीपू आता आहे.
नको मना घे.
ही गद्दारी कसली र, ही गद्दारी करते काय?
आता तुम्हाला मग बोलायला पेट्रोल याला का लागलं.
घे खावाला घे मस्त. नाही नाही खावाला घे शंभर टक्के. लाड्याचं शेट तुम्ही गावाचं शेट. चला मित्रांनो आता चाललो आम्ही मस्त पैकी. सो अरे अरे सावकाश सावकाश, अरे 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 हो, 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 काय घेतो खावाला? चायनीज कुठं खाशील?
चायनीज कोण खात?
इथे काय?
असंच रे फिरायला काय.
अरे हो पण शूट करायचं आपल्या व्हिडिओ मस्त पैकी.
गाडी आली म्हणून त्याचे
घे इथूनच घे,
ए इथं इथं काय गोवणार आहे?
मग थंडा करतो घेऊ आता. मग पुरा आहे ना दुकान. ओके
स्वीट हाय झाल्या.
अरे पण
जाताना अकराला बंद होते स्वीट.
जाता ना गावात काय अकराला बंद होतं. ओके ठीक आहे चला मित्रांनो फिरायला आलो ना आम्ही मस्तपैकी. तो मग काय स्टार्ट केला त्या ब्लॉग, घरा गेलो, जेवलो बिवलो, जिमला गेलो नॉर्मल, बायसे बिसे मारून आलो थोडा. बघूया आता तीन महिने आपण तीन महिने कंटिन्यू जाऊ जिमला, बघूया कशी बॉडी होते.
वापरू जरा आता पाय
काढा होणार
निघला तिथं
बॉडी झाली का बघा मित्रांनो. काय नाही तुम्हाला उघडा आलो असतो पण आता थोडा नाही, तीन महिन्यानंतर बघूया कशी बॉडी होते आपली.
जाता.
तो आता स्टोरी टाकलं समजेल तुम्हाला इंस्टाला, इंस्टाला बघा नक्की. आता जाऊ, होईल होईल बॉडी होईल, का नाही होईल माहितीये बाबू, मी सोडते लगेच.
काय नाही बॉडी का होईन नाही गाई. मित्रांनो, हे दोन दिवस जात नाही, परत महिनाभर जाणार.
काय कष्ट आहेत बघू शकता व्हिडिओ साठी, काय काय दीपूचं कष्ट करतात. स्वतः जास्त मी कष्ट करते. काय टी शर्ट आहे बघू शकता, काय फिनिशिंग, एक नंबर फिनिशिंग आहे बघू शकता.
घे घे
चल ये तू जात.
इथे इच्छा फ्लॅश मार. श्रावण चेक नाही दिसल. शूज नको, चप्पलच घालायची.
नाही चप्पल घालतो.
लोकल आपण बंद. शूज बीज काय.
ओके आमची व्हिडिओ शूटिंग चालू आहे, तुम्हाला दिसल. सो सकाळी टाकू, सकाळी पोस्ट करू नक्कीच मित्रांनो, तुम्हाला दिसल. आता शूट करून आमची व्हिडिओ व्हिडिओ शूट करून झाले. आता दीपू तर आलाय फक्त सीन. काय दीपू, दीपूची बघू शकता गाईस काय ड्रेसिंग आहे, काय फिनिशिंग आहे, एक नंबर शरीर शरीफ लडका झालेला आहे मित्र. हे बघू शकता काय केस कापायला आलं नवीन नवीन बंद.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आमचा झाला शूट आता मस्त केला. आता दीपूचा शूट आला, दीपूचा
काय रे? बघूया आता काय होतं. आणि गाणी वाजली आता माहिती नाही. अलग अलग हम दोनों है जुदा जुदा. शरीफ आदमी हो गया रे, इतना शरीफ आदमी तो कब से हो गया. उतरा भुकरा का मारीन उपट घाली. धर धर. गाडी मला व्हिडिओसाठी याई बारका पोय शॅम्पू केलेला आहे. आवरा मी घेतले काय इन बिन करायला लागतोय.
व्हिडिओ कष्ट नाही माझे होत तू.
हँडसम दिसतोय काय शरीफ असाच वागायचा. हँडसम गाईज कमेंट करा पटापट कसा दीपू दिसतोय. लागणार पोर देशील का तुमची? शंभर टक्के नाद करतं काय?
काय शूटला, काय शूटला पब्लिक बघू शकता. इथं रतन बसला आहे. बस का शूटला काय मेहनत चालली पोरांची बघू शकता. एक गाडी लावली अख्खी. आता त्याला पटकन शूट करूया टाइमपास. सो इथं मोबाईल दोन दोन तो शंभर टक्के चालणार, उद्या चाललीच पाहिजे मित्रांनो, तुमचा सपोर्ट राहू दे असंच. आता आमचा पॅकअप झालेला आहे मस्त की, सॉरी पॅकअप बिकअप आहे ना, असंच आम्ही गेलतो व्हिडिओ बनवला. बघूया उद्या टाकलो कसा रिस्पॉन्स भेटते पब्लिकचा. सो तुम्हाला पण दाखवू. व्हिडिओ तर व्हायरल झाली पाहिजे, तुमचा सपोर्ट राहू दे त्या व्हिडिओला आणि शेअर भरपूर करा. सो आता दाखवायला भेटला नाही, नॉर्मल दाखवायला भेटला असेल. सो बघूया उद्या टाकू आणि बघूया. आता रूमवर चालून मस्तपैकी आम्ही, आणि रूमवर काय होतं तुम्हाला पण दाखवू ब्लॉगमध्ये.
थांबा मित्रांनो, कपडे बिपडे सगळे धुतून नरम्या पण आलेला आहे मस्तपैकी. हा बोलतो काय बोल, ठीक आहे पाठवा नंतर. मस्तपैकी आणला त्याला, फ्रेश बी झाला आता नॉर्मल. आता बघूया आपला व्हिडिओचा शूट. आता आपण आता व्हिडिओ रात्रीचेच पारू बहुतेक काय रे दीपू, रातचे कसा कोणता टेन्शन नाही काय नाही. बघूया मित्रांनो, आज पण व्हिडिओ शूट करू. आता मस्तपैकी पॅन्ट घातली, शर्ट बिर्ट घालू, ड्रेसिंग चेंज. बघूया आजची व्हिडिओ कशी होते, तुम्हाला दाखवू शूटला कोण कोण पोरे आहेत. आता आम्ही चौघं आहोत, तरी आता दोन असतील. आता जाऊ पहिला आपण जिथे नैन्याची चायनीज तिथला एक शूट करायचा आहे, मग आपला तो शूट करू. तर बघत राहा ब्लॉग कसा होते ब्लॉग तुम्हाला समजेल. आणि मी पुन्हा एकदा बोलतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी नवीन ब्लॉग आणत राहते आणि आणतील सॉरी आणणारच ब्लॉग. बघूया आता ब्लॉग मध्ये काय होते आपल्या पुढं, सो बघत राहा. निवास अंकल, अंकल बोलतो ना मी त्यांना. सो अंकल बघू शकता. हे धाबा निवास अंकलला घेऊन आलो. धावर चल पुढे चल, आता बघू. थांबा तुम्ही सावकाश चला. निवास अंकल काय फ्रेश आहेस ना? सो आता आणलेला आहे मी. आता जाऊ मी शूटला. अहो काय तुमच्या मुलं आमचा शूटचा टायमिंग गेला. आई बघ इकडं कसं मजा आली नाही? शंभर टक्के. उद्या मंडप का जाऊ तुम्हाला पण दाखवू. आता नुसता काय बघता नीट बघा. आता वाजले दहा, चला सव्वा दहा, दहा वाजून अठरा.
दहा वाजून अठरा.
चला मित्रांनो डायरेक्ट आपण आपल्या रूम वर भेटू किंवा शूट करू तिथे भेटू. तर मित्रांनो आता आपल्या गावात पोहोचलेलो आहोत आपण. आता म्हणजे निवास ठाकूरच्या इथं आपण पोहोचू मस्तपैकी. बघूया आता त्यांचा रिएक्शन काय आहे. सो तुम्हाला पण दाखवू आणि बघूया काय होतं ब्लॉग मध्ये. आता तुमच्या फादरला आणलेला आहे आम्ही. आता आता थंडा मागवा, पोरा पोरा दमलेले आहेत. मग मागव थंडा नाही, चांगलाच आहे. आले बघू शकता तुम्ही नवीन पार्टनर याला मस्तपैकी व्हिडिओ आहे खरोखर.
हा नवीन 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 आहे.
ये वीडियो ब्लॉग में आएगा तुम.
नहीं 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 नहीं
आ, आ, रात में मिले थे, आ, भाग जाओ
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भाग जाओ भाग जाओ. काय पोरींची बोल बोलू दे.
पोरींची बोलून आला यो. यो बघ यो.
मित्रांनो आमचा तिथं शूट नाही नाही इथं होता, पण नाही नाही तिथं लय आवाज येतो. मग आता चाललो आम्ही पुनाड्याला शूट करायला. बघूया पुनाड्याचे बस स्टॉपला शूट करतो मस्तपैकी. आता आयुष्य आपल्या सोबत बॅग बिग घेऊन आलो मस्तपैकी आम्ही मित्रांनो. तुम्हाला दाखवू बघूया शूट कसा होते. इथं ना शूट दाखवला तर तुम्हाला कुठं शूट दाखवू माहित आहे, आपल्या युट्यूब चॅनलला परल शॉर्ट व्हिडिओ परल आणि इंस्टाग्रामला पण परल. इंस्टाग्रामला बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो बघूया आता पहिला बस स्टॉप घेऊन आता दुसरा बस स्टॉप. पहिला वेगळा वाटते ना का दुसरा वाटत? दुसरा सुनसान वाटते नाही रे, पहिला सुनसान नाही वाटत.
पहिला
तुला काय सुनसान वाटतं आवरा तिकडून?
पहिला इथं बघ कसं आहे बघ, मस्त आहे.
ओके चला मित्रांनो शूट करूया मस्त. मित्रांनो खूप जास्त वाहन मित्रांनो बघूया काय होते ब्लॉग मध्ये आता आपल्या.
बाबू बाबू इकडे बघ काय झालं आहे, बडे खतरनाक लोक आहे. झोपा आहेत का नाही? झोप झोपा लाईट नाही. लाजा नाही नुसतं हे खेळताना गेम आहे झोपाचा. आदर बाबू आता मी चाललो.
काय?
काय नाटक आहे तुझी? काय नाटक आहे? लाजा वाटले पाहिजे लाजा. झोपाचा यो वय आहे त्याचा फोन बघा आता इकडे दे. या आजकालची पिढी वाया गेलेली आहे वाया. हसू नको.
बस बस झोपते.
बघू शकता तुम्ही मित्रांनो. ए तोंड दाखव. अरे लाजा वाटल्या पाहिजे लाजा. तोंड दाखव. या आजकालची पिढी फोन वापरायला म्हणून सांगते हो, बारकी पोरांना फोन देऊ नका, अशी बिगाडतात बारकी पोरा. हसते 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 हसते. सांगते तुम्हाला मित्रांनो, कोणाला फोन देऊ नका बारीक पोरांना, या अशी बिगाडतात. ह्यो आमचा बिगाडला काकासा पोऱ्या. या इकडं या इकडं. हम्म.